नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय वाशीम यामध्ये भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी निघालेली आहे, एकूण जागा किती असणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय वाशीममध्ये जी भरती निघालेली आहे ही भरती माळी या पदासाठी निघालेली आहे आणि ही कायमस्वरूपी नोकरी आहे. तर आता आपण पाहणार आहोत याच्या जागा किती आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय वाशीम या ठिकाणी भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे माळी आणि तुम्हाला या ठिकाणी पगार मिळणार आहे 15,000 ते 47,600, म्हणजे कायमस्वरूपी नोकरी आहे. आणि लक्षात ठेवायचं, ही भरती फक्त एका जागेसाठी होणार आहे. फक्त एका जागेसाठीच ही भरती निघालेली आहे, पण कायमस्वरूपी आहे. कायमस्वरूपी नोकरी संधी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर याची वयोमर्यादा बघून घ्या, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. त्याची पात्रता आहे कमीत कमी तुम्ही चौथी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, कमीत कमी चौथी उत्तीर्ण तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे. आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावे. आणि तुम्हाला या ठिकाणी माळी कामाचा, ठीक आहे, कुठल्याही प्रकारच्या माळी कामाचा 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे, बगीचे, हिरवळी, वनस्पती आणि झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा. ठीक आहे, मग तुम्हाला या ठिकाणी अनुभव मागितलेला आहे, म्हणजे अनुभव आलेला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. ज्यांनी माळीचा प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. लक्षात ठेवायचं, चौथी पास, 3 वर्षाचा अनुभव जर तुमच्याकडे असेल तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरायचा. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला स्पीड पोस्ट, लक्षात ठेवा, स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 3 एप्रिल. लक्षात ठेवायचं, 3 एप्रिल सायंकाळी 5:30पर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 3 एप्रिल याची अंतिम तारीख आहे आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे, वाशिमचा पत्ता आहे, या पत्त्यावर तुमचा अर्ज पाठवायचा आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं माळी पदासाठी अर्ज असं लिहिणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर याची तुमची नियुक्ती बघा कशा प्रकारे केल्या जाईल. प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या जाणार आहे 30 गुणाची, शारीरिक क्षमता चाचणी 10 गुण, वैयक्तिक मुलाखत 10 गुण, अशा 50 गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा उद्यान बगीचा देखभाली संदर्भात, ठीक आहे, राहणार आहे. तर अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे हे या ठिकाणी दिलेले आहे. संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्ट करून पाठवायचे आहे. ठीक आहे, मार्कशीट, TC, अनुभव दाखला, कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट हे संपूर्ण दाखले तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. तसेच तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण जोडावे लागेल, 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले दाखले पण जोडावे लागेल.
2 पासपोर्ट साईजचे फोटो पण तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागेल आणि अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेला 5 रुपयाचे पोस्टा तिकीट लावलेला रिकामे पाकिट पण तुम्हाला पाठवावं लागेल. म्हणजे एक्स्ट्रा तुम्हाला एक लिफाफा पाठवावा लागेल, त्याला 5 रुपये तिकीट लावायचा आणि त्याच्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा आणि 2 पासपोर्ट साईजचे फोटो पण या ठिकाणी पाठवायचे आहे एक्स्ट्रा. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायची. हा अर्ज दिलेला आहे, हा तुम्हाला अर्ज भरावा लागेल आणि हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, याची अंतिम तारीख आहे 3 एप्रिल. अर्ज आणि संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतर या ठिकाणी आपला अर्ज भरायचा. हे चारित्र्य दाखले जे हे तुम्हाला 2 पाठवायचे आहे, 2 व्यक्तीपासून घ्यावे लागणार आहे.
तर लक्षात ठेवायचं, अर्ज फक्त स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा आहे. 3 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. लवकरात लवकर आपला अर्ज भरून घ्यायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.